पोद्दारच्या शाळेची गाडी पुराच्या पाण्यातून काढलेली होती. ते प्रकरण पुरा महाराष्ट्रात व्हायरल झालं. माझ्या तीन चार बातम्या पडल्या त्याच्यावर. जे आमचे बिचारे ऑटोवाले होते, त्याचे ऑटो डबल चालू झाले, स्कूल व्हॅन ज्या खाजगी आहेत त्या चालू झाल्या. पण जशा जशा मी बातम्या टाकत गेलो, तसे तसे मला या शाळेतले बऱ्यापैकी तितंबे माहीत झाले होते. तर त्या तितंब्यासाठी मंगळवारचा दिवस मी यायला दिला होता आणि त्याच्यावर एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे आहे, म्हणजे प्रशासकीय यंत्रणा जी आहे पोद्दारची, त्याचं मला अधिकृत जे पत्र आहे की नाही ते प्राप्त झालं. मागणीनुसार ज्या तीन लोकांच्या म्या बदल्या या ठिकाणी सांगितल्या होत्या, त्यातल्या दोन लोकांच्या बदल्या या पोद्दारनं मान्य केल्या आहेत. आणि त्याच्यासाठी सध्या सेट आणि ऑफ टाइम असते. म्हणजे एखाद्या कोणत्याही कॉर्पोरेट क्षेत्रात जर तुम्ही उतरले, त्यात जर एखादा यंत्रणा जर काम करत असेल, एखादा एम्प्लॉई जर तुम्हाला बदलायचा असेल, काढायचा असेल, ठेवायचा असेल, याच्यासाठी एक यंत्रणा असते, ते म्हणजे सेट अँड ऑफ. तर सेट अँड ऑफच्या नुसार या ठिकाणच्या कर्मचाऱ्याला लवकरच काढल्या जाणार आहे. तसं मला यायचे जे GM आहेत, त्यानं काल व्यक्तिशः फोन करून या प्रकरणाबद्दल इव्हन सांगतो की त्यानं सांगितलं की जे आहे आता हे असं होऊन जाईल. लोकांना असं वाटलं असेल की बा आता ह्या प्रकरणात काय होते, काय होते, तर एकच झालं की पोद्दार सारखं मोठं ब्रँड Gavran 90 सारख्या एका ब्रँडनं जाग्यावर आणलं आणि आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य करायला लावल्या. पहिली मागणी होती ते ऑटो स्कूल व्हॅन, ते आपण केली, त्यानं दुसऱ्याच दिवशी केली. पण हे लय मोठं प्रकरण होतं, काही जण म्हणत कोणीच काही करू शकत नाही, काहीच नाही. पण या शाळेतल्या ज्या काही शोषित गोष्टी आहेत, त्या शोषित गोष्टीचं मला प्राप्त आलं, मी ते करणार होतो तितंबा. याशिवाय मला परतवाड्यातल्या मोठ्या पालक वर्गाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की भाऊ, आमच्या त्या शाळेत लेकरं आहेत, त्या लोकांनी मला विनंती केली की थोडंसं आता कुठतरी याच्यावर समन्वय काढा. समन्वय काढा म्हणजे मी काही सेट झालो नाही. मला या पोद्दारची सकाळी एखादी तितंब्याची बातमी आली ते मी टाकतोच. मी काही कोणाच्या बापाले भिवून पत्रकारिता करणार नाही. परवा दिवशीच्या बातमीत, म्हणजे 2 दिवसाच्या बातमीत मी बोलताना सांगितलं होतं की एका परतवाड्यातल्या पत्रकाराचं नाव मी घोषित करणार आहोत, पण त्या परतवाड्यातल्या पत्रकारा इतका मी खाली पडेल नाही आहो. मला माझ्या क्षेत्राचा अभिमान आहे. मला या क्षेत्राप्रती, मी पत्रकारितेप्रती असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी मी एकदम असा बंदिस्त राहतो. म्हणजे तो जो मूर्खपणा करते तो मूर्खपणा मले करायचा नाही. आता लोक हे म्हणतील की अरे यानं काहीतरी जांगळगुत्ता जमवला. जांगळगुत्ता जमवण्यासाठी प्रवीण तायडे Gavran 90 म्हणजे प्रवीण तायडे दोन आहेत, लय जणांचा गैरसमज होत नाही. त्या प्रवीण भाऊचं नाव. कृषी, आरोग्य आणि शिक्षण या तीन गोष्टीत मी कोणतीच ऍडजस्टमेंट करत नाही. या ठिकाणी शिकत असणाऱ्या लेकराच्या भवितव्याचा मी विचार केला त्याच्यानं आणि विशेष मी मागण्या केल्या, ज्या तीन मागण्या केल्या त्या तीन पैकी दोन मागण्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या आहेत त्या अप्रूव्ह झाल्या आहेत. लवकरच त्याची कारवाई होणार आहे, त्याचं अधिकृत मला पत्र प्राप्त झालं आहे. विशेष म्हणजे पोटेन्शियल सिक्रेट नावाखाली जो कॉर्पोरेटच्या नुसार चालते त्यानुसार ते पत्र आपल्याला याच्यावर सोशल मीडियावर टाकता येणार नाही. पण मी जे गोष्ट सांगतो हे गोष्ट क्लिअर की येत्या म्हणजे सेट अँड ऑफच्या नियमानुसार या ठिकाणी काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यातले दोन यांची लवकरात लवकर बडतर्फी होणार आणि तिसरा जो व्यक्ती आहे याच्यावरही टांगती तलवार आहे आणि प्रत्येकाचा एव्हिडन्स या प्रत्येक गोष्टीच्या मागं असणारा एव्हिडन्स म्या त्याला दिलाय. आता लोक म्हणतील की बा पोद्दार आहे, पोद्दार आहे, काहीच नाही. ज्या ठिकाणी खरं असते ना भाऊ, त्या ठिकाणी सूर्याला थांबा लागते. म्हणजे सूर्यालेही अमावस्येच्या दिवशी ग्रहण लागते. त्याच्यानं कोणीच या जगात अमर नाही आहे, कोणीच अटळ नाही आहे आणि कोणीच असं कोणाला वाटत असेल की याचं कोणीच बा काहीच करू शकत नाही, हा साऱ्यात पहिले मी गैरसमज काढून टाकलाय. सेट अँड ऑफ, पुन्हा तोच शब्द सांगतो, यानुसार 90 दिवसाच्या अंदर त्या व्यक्तीची या ठिकाणून म्हणजे बदली होईल, बदलीच होईल का आणखीन काय होईल हे तर मी सध्या सांगू शकत नाही. पण या ठिकाणी मला लय लोकांनी सहकार्य केलं, लय लोकांनी काही काही गोष्टी दाखवल्या, काही काही लोक येऊन प्रत्यक्ष माझ्यासोबत बोलले की भाऊ म्हणे राजो तुम्ही जे केलं ना, अरे राजो धक्काच बसला होता मला. पण या शाळेत शिकणाऱ्या लेकराचा भवितव्याचा विचार करून मी या ठिकाणी थांबून राहिलो. आणि डबल तोच शब्द वापरतो मी की सकाळ जरी मला या पोद्दारचं अजून एखादा मॅटर माहीत झालं तर मी यायला सोडणार नाही. कारण हम किसी के खाऊनच नाही तर गाय जे कायले, जुन्या लोक म्हणा ज्याचं खायचं आणि त्याचं गायचं, आपण खाऊच नाही तर याचं गाऊ कायले. हे गोष्ट मी क्लिअर करतो. मग लय लोकांना उत्सुकता लागली होती बस सकून 6 वाजतापासूनच लोकांना फोन केला, अरे मंगळवार निघाला म्हणे. अरे मी आतला राजा तुम्हाला जे सकून संध्याकाळी कामं करावं लागते, मलाही करावं लागतात, ते कामं सारे आटपले आणि हरतालिकेचा शुद्ध दिवस मी यायले करीची करीची सांगितलं होतं की तुम्ही थांबून जा. पण ज्या लोकांची जे मागणी होती या ठिकाणी जो एक तितंबा चाले त्या तितंब्यावर येणाऱ्या कालखंडात नक्कीच स्टॉप येणार आहे. आणि या प्रकरणात अजून जरी कोणी माझ्यासोबत वाद करायचा प्रयत्न केला तर मी हे प्रकरण कोण्या दिवशी उकरून काढील हे सांगता येणार नाही. आणि राहिलं काही सेटलमेंट झाली का घेवा, एवढी सेटलमेंट झाली की आता मला विचार पडला की एवढं ठेवू कुठे, तर कोणाला जर तो माझ्या सेटलमेंटची काही इन्स्टॉलमेंट पाहिजे असेल त्यानं माझ्याजवळ आणि थोडंसं त्याच्याजवळ घेऊन जा. पण राहिली त्या पत्रकाराचा विषय, तर त्या पत्रकारासारखा मी मूर्ख नाही आहे की लोकांचे नावं टाकून बदनामी करायचं. मी फार एखाद्या क्षेत्रात उतरतो ना त्या गोष्टीचा फार विचार करतो. आणि मी साऱ्यात पहिले डबल तेच म्हणतो की पोद्दारची जे प्रशासकीय यंत्रणा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम, याचे मी आभार मानतो की त्यानं व्यक्तिशः माझ्यासोबत बोलले आणि त्यानं मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी त्यानं मान्य केल्यात. येत्या 90 दिवसात मी जे जे लोक सांगितले हे सेट अँड ऑफच्या माध्यमातून कमी होतील. बातमी कशी वाटली? आणि माझं चुकलं असेल तर आपण तर कोणा बापानं मला काही बोला, मी कॉमेंट डिलीट करत नाही, कारण मी कोणाला भेट नाही. आणि पत्रकारितेचा नक्कीच या ठिकाणी विजय झाला हे मी सांगतो. तुम्हाला काय वाटते तुम्ही त्याला आता मला म्हणाच लागेल पत्रकारिता विजय झाला, पण तुमच्याही मनात कोणती गोष्ट आहे ते नक्की गोष्ट मला कळवा. आणि अजून या शाळेत अजून वॉर्निंग की मला तुमच्या शाळेत येऊ द्यायची पाळी ठेवू नका. आता जर पुढच्या वेळेस मी तुमच्या शाळेत आलो, मी शाळेचं काय करेल सांगता येणार नाही. बातमी जशी Gavran 90.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.